तुम्ही बघाल पुढच्या वेळेस तुम्हाला कुठलीही तक्रार राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद, आपण आले, आम्हाला मदत केली त्याबद्दल प्रगती वाचनालयाच्या वतीनं पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि दोन शब्द संपवतो.
वा वा वा.
यानंतर.
उद्घाटक कर्मवीर धर्मवीर आदरणीय संजय भाऊ आणि मान्यवर व्यासपीठ, याच्यावर आमचा विश्वास नाही. ही एवढं सगळं पंचेचाळीस वर्ष एका वास्तू उभी राहण्यासाठी लागते. गुरुजी येतो ज्ञानाची काय किंमत आहे ती सांगते. आम्ही शाळेत शिकत असताना आम्हाला गुरुजींनी शिकवलं की परिचय त्याचं सोनं होतं, पण भाऊ आम्ही इथं पाहिलं जे उकारडे होते त्याचं सुद्धा सोनं आपण केलेलं आहे. ज्या माणसावर दृष्टी आहे, निरीक्षण आहे, ते सगळं हे करू शकते. आणि एवढ्या वर्षानंतर ज्ञानाची खऱ्या अर्थानं आपण जे या ठिकाणी किंमत केलेली आहे आणि अपेक्षा म्हणजे सर, अ, कुल्ली ताई, नरेंद्र या सगळ्यांनी हे जे रोपटं लावलं, प्राध्यापक धांडे सर वगैरे सगळे, तर हे आपल्यासारख्यांची जी प्रेरणा आहे ती घेऊन आम्ही सतत, अ, पुढे जाऊ. आम-